एवढा गरीब कारखानदार आहे एक नाही दोन कारखानदार की ह्याला कुणबीच्या प्रमाणपत्राची गरज पडली समाजाच्या कुठल्या घटकावर बोलतात का संसदेमध्ये आरक्षण होत त्याच्याविषयी सरकारनं कुनबीच प्रमाणपत्र द्यायचा जी आर काढला कशासाठी हा जी आर होता की आमच्या मराठा समाजातला गरीबातला गरीब पोरगा ज्याला शिक्षण मिळू शकत नाही ज्याला पोटाला भाकर मिळू शकत नाही ज्याला नोकरी मिळू शकत नाही म्हणून याला आरक्षण पाहिजे म्हणून कुणबीच प्रमाणपत्र पाहिजे पण या आंदोलनाचा सर्वात पहिल्यांदा फायदा कुणी घेतला असेल या बीड जिल्ह्यातल्या सगळ्यात गरीब कुटुंबातल्या शेतकरी पुत्रानं ज्याचं राव बहुरंग सोनव नाही हा नोव्हेंबरचा जी आर आहे हे त्यांचं कुणबीच प्रमाणपत्र आहे कुणबी प्रमाणपत्र द्यायला चालू झालं हे एवढा गरीब आहे एवढा गरीब कारखानदार आहे एक नाही दोन कारखानदार आहे की ह्याला कुणबीच्या प्रमाणपत्राची गरज पडली अकरा जानेवारीला अर्ज दाखल केला चौदा जानेवारीला कुणबीच प्रमाणपत्र मिळालं आणि बारा मार्चला खरेदी विक्री संग्रहाच्या निवडणुकीत इतर मागासवर्गीय मधून अर्ज भरला का या गोष्टीसाठी आरक्षणाचं आंदोलन होत का या कारखानदार पुत्रासाठी हे आंदोलन होत अरे मी मानलं असत आज तुम्ही जात पात धर्म या नावावर जर निवडणूक काढणार असाल तर या व्यक्तीने आज ज्या समाजात जाऊन मत मागतोय या या समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनातलं एक भाषण मागच्या वीस वर्षातलं दाखवावं काय झालं मुलानं माझं थोडं थोडं काळ झालंय का दुसरं काय झालंय आता काय झालं कराव झालं कायच बोलाव काहीच कळा या सर्व गोष्टीचा पोलखोल कुठेतरी झाला पाहिजे या उद्देशाने मी त्यांना सांगितलं साहेब जरा दमानी घ्या नका माझ्यावर बोलू पण ती दररोज काहीतरी बोलते एवढं काय चाललंय काहीच कळा मग या खासदार महोदयांना मी सांगितलं की खासदार महोदया तुम्ही आणखी आमच्या समाजाच्या कुठल्या घटकावर बोललात का संसदेमध्ये या मुस्लिम समाजाचं आरक्षण होतं त्याच्याविषयी दलित समाजाचा विषय प्रश्न खूप मोठे होते त्याच्याविषयी मातन समाजाचे विषय होते त्यासाठी चे एवढे आरक्षण झाले चळवळी झाल्या त्याच्यासाठी आणि महाराष्ट्रात आदरणीय म्हणून दादा जरंगे पाटलांनी जी चळवळ उभी केली तुम्ही कुठं एक चकार शब्द तरी बोललात मग काय बोलता ताई साहेब तुम्ही ओबीसीच्या आंदोलनात नाही तुम्ही कशेतच नाही बोलता काय अरे का बोलता आणि खऱ्या अर्थानं जर विचार करायचा झाला तर माझं सर्टिफिकेटच दाखवलं हे सर्टिफिकेट कुणी दिलं कुणी दिलं सरकारनं त्यांनी तारकासही सांगितलं की काय घाई झाली म्हणले नोव्हेंबरला जी आर निघाला आणि सर्टिफिकेट आनिवारीला मिळालं साहेब आम्हाला कुठं घाई झाली पन्नास वर्षापूर्वीच आमच्या पहिल्या पिढीलाच मिळायला पाहिजे होत ते सर्टिफिकेट कुणामुळे मिळालं मिळालं आदरणीय मनोज दादा जरंगे पाटला म्हणा आहे तुम्हाला का दुखत आहे तुम्हाला काय अडचण आहे तुम्ही आम्हाला हे नव्हतं तुम्ही ओबीसी म्हणताय पण खरे ओबीसी आम्ही आहोत ओबीसीचं सर्टिफिकेट दाखल ना आम्ही ओबीसी आहोत तुम्ही तर ओझी ओबीसीच नाही तुम्हीच तपासा तो कुणाचं काम केलं तुम्ही